काल जो विषय झाला त्याच्यासाठी मी खरं म्हणजे कालच निघणार होतो पुण्यासाठी पण सगळे बोलले की आज आम्ही सगळ्यांना भेटायला येणार होतो पण आयुक्तांची पण वेळ मिळाली मी त्यांना पण भेटायला आलो माझं म्हणणं आहे की हे जे इतर पक्ष असतील आमच्या कामांमध्ये जे अडथळे टाकत हे दुसऱ्यांदा झालंय हे दुसऱ्यांदा झालंय आणि त्याच्यामुळे ते, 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 ते सत्तेत असतील तरी कितीही प्रेशर टाकला तरी फरक पडणार नाही हे दाखवायला मी आज झालो मी आमच्या मुलांच्या मागे उभा आहे कारण ते उत्तम काम करतात मला वाटतं युनिट स्थापनेपेक्षा एक उत्तम कार्यक्रम नाही असू शकत जिकडे तुम्ही विद्यार्थ्यांच्या घरोघरी पोहोचता त्यांच्या काही अडचण असेल महाविद्यालय ती तुम्ही सोडवून घेऊ शकता त्याच्यामध्ये जर येऊन टाकलं तुम्ही बोट घातला तर आम्ही हात घालणार ऍक्शनला रिएक्शन ही येणारच आणि एवढंच मी सांगायला आलोय आम्हाला कायदा सुव्यवस्था बिघडायची नाहीये पण कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे आपण करत तुमच्याच विरोधात कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे कुठेतरी म्हणजे ट्रेस पासिंगच आहे आणि कारण आम्ही त्यांचे मी ज्यांच्याशी बोलतो ना त्यांच्याशी बघून बोलू शकतो मला माहिती आहे तुम्ही जेवढा आहे तेवढा रेकॉर्ड करा तुम्ही पुढे पुढे सर तुम्ही खरं तर सिक्की साहेबांची भेट नाही मी काल जसं एक आम्ही त्यांचं त्यांचं ऑफिस बंद केलं त्याच्या ऑफिसला ते बसले तर त्यांचे पुण्यामधले सगळे ऑफिसेस बंद होतील तसे त्यांचं काम चालू नाहीये दुसऱ्यांच्या मध्ये मध्ये येण्यापेक्षा स्वतःच काहीतरी अस्तित्व निर्माण करावं एवढीच माझी मुगा मी आज सीपी साहेबांना बोललो सीसीटीव्ही आहेत आपल्याकडे ते मुलं कोणी बघू ते जर त्यांची निघाली तर मला वाटतं सगळे ऑफिसेस त्यांचे बंद कराव्या लागतो शाळेमध्ये पोस्टर सकाळपासून चर्चा सुरू होती सगळ्यानंतर अबोधीचं म्हणलंय का आम्ही तो पोस्टर लावलाच नाही तरी देखील आमच्या कार्यालयातून प्रमुखपदी असं आंदोलन केलं मग पुढे कुठचाही कार्यक्रम असेल त्यांचा आणि आम्ही आम्ही तिकडे बॉयकॉट एव्हिपी लिहिलं आणि जॉईन एम एल एस लिहिलं आणि आम्ही बोललो आमचं नाही चालणार आहे त्याच्यामुळे मुलं कोण आहेत आपण बघू ह्याच्या पुढे झालं तर आमची अशीच रिएक्शन मिळणार तुम्हाला सहकार्याने त्यांचं ऑफिस बंद पडलं काळा लावलं तिकडे टाळा आधीच लागायला पाहिजे होतं त्यांनीच लावायला पाहिजे होत पण आम्ही आता आमच्या सहकार्याने फक्त विषयावर चर्चा झाली आता तुम्ही परिस्थिती बघितली तर भीषण झाली तुम्ही अठरा वर्षाच्या खाली बार मध्ये मुला मुलींना तुम्ही दारू देताय ड्रग्ज चा विषय मला वाटतं हजार कोटीचे ड्रग्ज पकडले गेले त्याला अजून एक वर्ष पण नाही झालंय महिला महिलांचे माहिती एका महिलेवर अत्याचार झाला मला सांगा तो, माईला, माई तो, तो वाला ज्यांनी ठोकलं त्याला निबंध त्याला सांगितलं त्याचं काय झालं पुढे बिलकुल बेल झाली आणि आपण त्याच्यावर काही हे पण नाही केलं लक्ष पण नाही ठेवलं त्याच्यामुळे निघाला तो दोन लोकांना उडवलं त्यांनी आपल्याकडे कसं आहे दिवसाला आपल्याकडे बातम्या येत जातात या गोष्टींवर कोण लक्ष ठेवणार की आधी काय झालंय आणि त्याच्यामुळे टॉप बार्स बंद झालं ठीक आहे पण त्या मुलाचं काय झालं निबंध लिहून निघाला निघाला मग हे सगळ्यांच्या मुलांना अलाउड असणार आहे का चुकून झालं तर मग कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे ज्या पद्धतीने गुंडगिरी वाढतीये कॉलेजमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांवर अशा पद्धतीने होते मला असं वाटतं की दबाव आहे सीपीवर त्यामुळे हे सगळं होतंय सॉरी राहत राहू दे मी हेच म्हणून आज तुम्हाला प्रूव्ह की दबाव ही गोष्ट नसते आम्ही पण दबाव देऊ शकतो आम्हाला द्यायचा नाहीये शेवटी ते पोलीस आयुक्त आहेत ते त्यांचं काम करतात त्याच्यामुळे कायदा हा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे एवढीच माझी मागणी आहे परिस्थिती आहे त्याच्यावर फक्त आयुक्त काम करू शकतो आणि ते मी या सगळं सांगून आलोय मला वाटतं ते काम करणार आहेत आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत जे आमच्या निदर्शनात मुद्दे आले तुम्ही पण एक आम्हाला लिस्ट द्या आम्ही राजकीय राजकीय घालतोय मला वाटतं आमचं प्रेशर आल्या मग नाही अनेक ठिकाणी सांगतो आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत की हे सगळ्या कशा ह्या गोष्टी कशा बंद झाल्या पाहिजेत ज्या तुम्ही लिगली करताय त्या ठीक आहेत पण तुम्ही अठरा वर्षाच्या खाली जर लोकांना दारू देत असाल ड्रग्ज देत असाल आता शाळेत मला वाटतं शाळेला पाचशे मीटर सोडून कॉलेजेसला पाचशे मीटर सोडून तुम्ही दारू किंवा सिगरेट किंवा पान विकू शकत नाही हे असे किती आहेत हे तुम्हाला लिस्ट देतो तुमचं काम करत मात्र त्यांच्यावरच गुन्हे दाखल होत ट्रस्ट पासून गुन्हा आहे छोटा आहे आणि आम्हाला गुन्हे घ्यायची सवय स्टाईल मध्ये उत्तर दिला जाईल या सगळ्या गोष्टी नाही पहिलं आयुक्तांवर आहे ते आयुक्तांनी काम केलं तर त्याची गरज पडणार नाही